रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिनी मंत्रालयाचा मागील दरवाजा उघडणार : जिल्हा परिषदेत पाच तर पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य, महसूल मंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मागील दरवाजातून सभागृहात जाण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये पाच तर पंचायत समितीमध्ये दोन स्वीकृत सदस्य नियुक्त करावेत असा प्रस्ताव महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही करावी असा शेरा मारल्याने मातब्बरांच्या भुवया उंचावल्या आहेत.
काँग्रेस सरकारच्या काळात स्वीकृत सदस्य नियुक्त करण्याची परंपरा होती. या काळात प्राध्यापक बी के चव्हाण, नाना गाट आदींना संधी मिळाली होती. मात्र राज्यात पहिल्यांदा मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली भाजप शिवसेनेचे सरकार आल्यानंतर ही परंपरा खंडित झाली. आरक्षण अथवा अन्य कारणाने ज्यांना संधी मिळाली नाही, ज्यांनी पक्षासाठी काम केलं त्यांना या नियुक्त्या एक आशेचा किरण होता. त्यानंतर चार निवडणुका झाल्या, मात्र कोणत्याही सरकारने याकडे लक्ष दिलं नाही. आता मात्र मंत्री बावनकुळे यांनी पत्र दिल्याने आरक्षणात अपेक्षाभंग झालेल्यांना चांगली संधी मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.